सर, knee replacement झाल्यानंतर तुम्ही जे मटेरियल माझ्या गुडघ्यामध्ये टाकणार आहे, तर त्याने ॲलर्जी झाली तर काय काय करता येईल?
हा जरा फार वेगळा प्रश्न आहे. ॲक्च्युली आपल्याला पुष्कळ गोष्टींची ॲलर्जी असते आणि ते ॲलर्जी आपण टेस्ट पण करून घेतो. पण ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी कायम आपल्या शरीरात राहणार आहेत, त्याच्यासाठी आपण ॲलर्जिक टेस्ट जी असते ती करून घेत नाही. ॲक्च्युली या गोष्टींची, मेटलची ॲलर्जीची पहिल्यांदी टेस्ट करून घेणं जास्ती गरजेचं आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत हे कोणी करून घेत नाही. मला वाटतं भारतामध्ये फक्त अहमदाबादला एक लॅब आहे की जिथे या मेटलची ॲलर्जीची टेस्ट होऊ शकते. पण लोकांनी असं डिमांड करायला पाहिजे की आमच्या शरीरात जे मेटल जन्मभर राहणार आहे त्यांनी आम्हाला कधीच ॲलर्जी होणार नाही, हे आम्हाला कसं कळेल?